नमस्कार, पाचच्या बातमीपत्रात मी विनायक घोडे आपलं स्वागत करतो. पाहूया काही ठळक घडामोडी. सिंधुदुर्ग इथं झालेल्या डंपर चालक मालक आंदोलन प्रकरणी जिल्हा पोलीस प्रमुखांना सक्तीच्या रजेवर पाठवण्याची घोषणा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधानसभेत केली. या प्रकरणी चौकशीसाठी नेमलेल्या विभागीय आयुक्तांचा अहवाल सोमवारी अपेक्षित आहे. त्यानंतर पुढील निर्णय घेतला जाईल असंही मुख्यमंत्र्यांनी यावेळी स्पष्ट केलं. प्रश्नोत्तराच्या तासानंतर सिंधुदुर्ग जिल्ह्यात झालेल्या डंपर मालक चालक आंदोलनाबाबतच्या मुद्द्यावरून विधानसभेत प्रचंड गदारोळ झाल्यानं कामकाज चार वेळा तहकूब करावं लागलं होतं. एवढ्या मोठ्या प्रमाणावर शेतकऱ्यांच्या आत्महत्या होत असताना आता तरी शासनानं जागं व्हावं अशी आग्रही मागणी आज शिवसेनेच्या अर्जुन खोतकर यांनी विधानसभेत केली. कालपासून सुरू झालेल्या राज्यातल्या दुष्काळी स्थितीवरील चर्चेदरम्यान ते बोलत होते. जलयुक्त शिवार ही योजना फक्त मोजक्या लोकांच्या ताब्यात सापडली आहे, ती सर्वांपर्यंत पोहोचली पाहिजे. मागेल त्याला शेततळ या योजनेत शेतकऱ्याला मिळणारं अनुदान अपुरं आहे अशी टीकाही खोतकर यांनी यावेळी केली. जिल्ह्या जिल्ह्यांमध्ये टंचाईच्या बैठकाच होत नाहीत, त्यामुळे टँकरने पाणीपुरवठा कधी होईल असा सवालही त्यांनी उपस्थित केला. राष्ट्रवादीच्या भारत भालके, दिलीप सोपल, राहुल कुल, काँग्रेसचे विजय वडेट्टीवार आदींनी आपल्या मागण्या या चर्चेद्वारे मांडल्या असं आमचे प्रतिनिधी मिलिंद लिमये यांनी दिलेल्या बातमीत म्हटलं आहे. भविष्यात वाढत जाणारी पाण्याची गरज लक्षात घेता समुद्राचं पाणी वापरण्यासंदर्भात प्रकल्प अहवाल लवकरच तयार करण्यात येईल अशी माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज प्रश्नोत्तराच्या तासात दिली. आमदार अपूर्व हिरे यांनी विचारलेल्या तारांकित प्रश्नाला ते उत्तर देत होते. वाढत्या शहरीकरणामुळे पाण्यासाठी वाद सुरू झालाय, तसंच वाया जाणारं पाणी भविष्यात नवीन तंत्रज्ञानाचा उपयोग करून हे पाणी वापरायोग्य करण्यासाठी सरकार प्रयत्न करेल असं मुख्यमंत्र्यांनी यावेळी सांगितलं. या संदर्भात बैठक घेऊन मार्ग काढावा असे निर्देश सभापती रामराजे नाईक निंबाळकर यांनी यावेळी राज्य सरकारला दिले. राज्य शासनाची विविध महामंडळ, बँका आणि सहकार क्षेत्रात झालेल्या अपहारासंदर्भात आमदार शोभाताई फडणवीस यांनी प्रश्न उपस्थित केला होता. हा विषय गांभीर्यानं घेण्याची गरज असून हे अपहार रोखण्याच्या दृष्टीनं समिती नेमण्यात येईल असं सभापतींनी या प्रश्नावरील चर्चेदरम्यान सांगितलं. राज्यातल्या डान्सबार विरोधी कायद्यासाठीचं विधेयक चालू अधिवेशनातच मंजूर करण्यासाठी सहकार्य करावं असं आवाहन मुख्यमंत्र्यांनी विधान परिषदेत केलं. विरोधी पक्षनेते धनंजय मुंडे यांनी मांडलेल्या लक्षवेधी सूचनेला ते उत्तर देत होते. या कायद्याचा मसुदा तयार असून त्यावर विचार करण्यासाठी दोन्ही सभागृहातल्या सदस्यांची समिती नेमण्यात येईल असं सांगत डान्सबार सुरू होऊ नयेत अशी राज्य सरकारची भूमिका असल्याचं मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केलं. सध्या परिषदेत राज्यातील दुष्काळी स्थितीविषयी चर्चा सुरू असल्याचं आमच्या प्रतिनिधी सोनल चव्हाण यांनी कळवलं आहे.
शेतकरी आत्महत्या थांबवण्यासाठी पीक उत्पादकता वाढवणं हा केवळ एकच उपाय नाही, तर पंतप्रधान पीक विमा योजनेसारख्या योजनाही त्यांना हे टोकाचं पाऊल उचलण्यापासून परावृत्त करू शकतात, असं केंद्रीय कृषी मंत्री राधामोहन सिंग यांनी सांगितलं. देशभरातल्या शेतकऱ्यांच्या कल्याणासाठी केंद्र सरकारनं ई मंडईसह इतरही उचललेल्या पावलांची त्यांनी आज राज्यसभेत माहिती दिली. सत्ताधाऱ्यांमध्ये शाब्दिक चकमक झाली. गिरणी कामगारांच्या घरांच्या प्रश्नावर मुंबईत झालेलं जेल भरो आंदोलन मुख्यमंत्र्यांच्या आश्वासनानंतर आज स्थगित करण्यात आलं. पंधरा दिवसांमध्ये तयार घरांच्या किमती ठरवून लवकरच सोडत काढण्याचं आश्वासन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी गिरणी कामगारांच्या शिष्टमंडळाशी चर्चा करताना दिलं. तसंच एक लाख गिरणी कामगारांना घरं देण्यासाठी एम एम आर डी एला प्रारूप तयार करण्याचे आदेश दिल्याचं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. गिरणी कामगारांच्या घरांच्या न्याय्य मागणीवर राज्य सरकारनं घोर निराशा केल्यानं सहा कामगार संघटनांनी एकत्र येऊन मुंबईत आझाद मैदानात जेल भरो आंदोलन सुरू केलं होतं. जोपर्यंत राज्य सरकार कोणताही सकारात्मक निर्णय घेत नाही तोपर्यंत हे आंदोलन मागे न घेण्याचा निर्धार कृती समितीनं केला होता. सराफ व्यवसायावर लागू केलेला एक टक्का अबकारी कर रद्द करण्यात यावा आणि दोन लाखांवरील खरेदी करताना पॅन कार्डची सक्ती काढून टाकावी या मागण्यांसाठी कोल्हापुरातील सराफ व्यापार व्यापाऱ्यांनी आज जिल्हाधिकारी कार्यालयावर दंडवत मोर्चा काढला. सराफांच्या शिष्टमंडळानं निवासी उपजिल्हाधिकारी शंकर बर्गे यांना आपल्या मागण्यांचं निवेदन दिलं. या दोन्ही मागण्यांसाठी सराफ व्यावसायिकांनी दोन मार्चपासून देशव्यापी बंद पुकारलाय. आज कोल्हापुरातील गुजरी, महाद्वार रस्ता, भेंडे गल्ली, शिवाजी चौक आदी भागातील सराफांनी मोर्चा काढला होता. रसायन आणि भौतिकशास्त्र विषयांचा आंतरविद्याशाखीय अभ्यास केल्यानं मानवासमोरील अनेक समस्यांचं निराकरण होऊ शकतं असं मत गुरु कुलगुरू डॉक्टर एन एन मालदार यांनी व्यक्त केलं. लातूर इथं आयोजित रसायन आणि भौतिकशास्त्रातील बदलत्या प्रवाहाविषयीच्या राष्ट्रीय परिषदेत ते उद्घाटन प्रसंगी बोलत होते. जगासमोरील ऊर्जा स्रोतांचा पुनर्वापर करण्यासाठी अधिक संशोधनाची गरज त्यांनी व्यक्त करत भारतीय अर्थव्यवस्थेत ऊर्जेची मागणी वाढते, या बाबतीत आपण स्वयंपूर्ण होणार नाही तोपर्यंत आपण विकसित देश होऊ शकणार नाही असंही त्यांनी सांगितलं. या परिषदेला डॉक्टर डी वाय पाटील विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर एस एच पवार, हैदराबादच्या I I T सीचे मुख्य वैज्ञानिक डॉक्टर डी व्ही जयतीर्थराव, पुण्याच्या एन सी एलचे वैज्ञानिक डॉक्टर एम के डोंगरे यांनीही आपले विचार व्यक्त केले. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी सात वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.